नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोली रॉक्स ब्लॉग. तर मागच्या दोन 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 तीन ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आमच्या गावात कशा प्रकारे कारल्याला, आमच्या कारल्याचा पवा आहे. यावर्षी कारल्याच्या पवाची तयारी चालू आहे. आमच्या एकविरा गडावरती आमचा पनवेलकरांचा यावर्षी मान आहे. तर कशा प्रकारे तयारी केली ती तुम्ही दोन तीन ब्लॉगमध्ये मागच्या बघितलंच. तो फायनली आज दिवस आला आहे आमचा. आज गावातले सर्व टेम्पो गेलेत, अर्धे काल गेले आणि अर्धे आज टेम्पो गेले सकाळ सकाळी. आणि आज आम्ही जाणार आहोत माहेरघरला. तर आता पोरं पोरं पुढची तुम्हाला अपडेट देत राहतो मी. आता पोरं सगळी जमतात आणि आपण ट्रॅव्हलिंगमध्ये भेटूया. आता आम्ही पण निघतो, आता ट्रायपॉड घेतला आहे आपला. चला, आणि आम्ही पोचलो आहे आमच्या सर्कलला, कोळेश्वर कोळीवाडा. सर्व पोरं आता फोटो काढू आम्ही इथे. मित्रांनो, आता उतरलो आम्ही फायनली. येस, फायनली आता उतरलो आम्ही माहेर घरा. फायनली माहेर घराला पोहोचलो. सर्व पोरं आहेत. बस संकेत लडाख. आणि पोहोचलो आता माहेर घरा फायनल. मंदिराजवळ पोहोचलो मित्रांनो आम्ही आता. मित्रांनो, आमच्या त्या पव्याजवळ आम्ही आलोय.
परंपरा 175 वर्षाची पालखी, पालखी मानाची शो असतो आपला.
मित्रांनो, आता आपला आई बघ जेवली.
जेवलो मटण घाला.
मित्रांनो, आता आपला मयूर आपल्याला बोलवला आलता. मयूर, काय केलं तुमच्या इथे? पिझ्झा केलं. हा. काय केलंय?
आमच्याकडे पिझ्झा आहे.
पिझ्झा आहे. हे बाय म्हणा म्हणा, हे बेटो, हे बोला.
ऐकर बोल आमच्या मामाला लाईक करा.
ए बाला.
बोल.
काय कर.
आमच्या मामाला लाईक करा बोल. लाईक करा, शेअर करा बोल. लाईक करा, शेअर करा बोल. लाईक करा.
टाटा कर.
हाय मामा, बोल मामा, हाय.
झोपला ना. बघितलं?
इथं बघ, अरे इथं बघ, टाटा कर, टाटा कर.
हा हा, मच्छी कापलं काय आहे?
पोतीचा काटा आहे तो.
पोतीचा.
हा, आमचे भाऊबन.
हा.
भाऊबन काय बोलता?
रोहनचा मुलगा.
हा, आमच्या मामाचा मुलगा आहे.
मामाचा मुलगा.
आपला बी करतो चालू. अ मामा इथे या.
ये मयूर माझ्यासोबत का?
आतमध्ये या. आईला, आईला घ्या.
ये इथे. हा, झोपलेला आहे.
हाय.
Hi guys.
Mayur थांब.
काशीला ऑटो आमची बाकी आहे. लाल काबुलीच्या इथला.
येते गावाला येते मग.
या बाबा, गावाला ये. बघ, कांदा आमच्या चिंबोऱ्यांचा.
लाल अंडीच्या चिंबोऱ्या ही. लाल काबुलीच्या.
काय का?
कोणत्या? चायनी, चायनी.
काय बनवलंय?
सँडविच कवटाचे नाश्ता मुलांना.
सांग.
घे तू पण खा.
नाही नाही, नको.
का बाबा?
नाही नाही, काला काला का काय घेता?
हे आपलं धुवाचे आयटम.
धुवाचे item. काय जेवण आहे?
बाबा ना एक एक थोडा लागला.
आम्हाला भेटलाय.
उद्या भेट, काम कर तुझा.
एक नंबर शब्द देत नाही तोंडात. पेनकोलीवाड्याची शान.
दात पडले ना. ते कोण होता
रॉयल गुरु ग्रुप, कडक ड्रेसिंग. गावकीचे.
आता पिक्चर चालू होईल.
पिक्चर चालू आता. ट्रेलर झाला, ट्रेलर गावात झाला.
ट्रेलर गावात चांगला आहे.
दाखवला दाखवला. उद्या उद्या काय प्लॅन आहे मग?
खबर आले पूर्ण खबर आले.
हा, आता आमच्या झोपड्यात आलो आम्ही.
अरे गोळा.
काय करता मग?
हे आम्ही आपले आता चिकनचे पीस.
चिकन लगेच. आजी काय बोलता?
काय बोलू?
जेवली?
आणि हे घे, चिकनचं घे.
चिकन लॉलीपॉप केले. रोहन मामा.
मामा भाषा वाचेल काढले पण. आज माझ्याकडे दिले मला. आज देते जरा किसले कितना है दम.
चाललं पाण्याला.
इकडे लाल लाल
चिंबोरा भरलेले आहेत बघा. मित्रांनो, आता आम्ही टी शर्ट घालून सगळे रेडी झालो आहोत. आता आम्ही चाललो आमच्या पालखीला. सगळ्यांचे पेटे वगैरे आहेत, पेटेसाठी लाईन लागले. रमा का जबरदस्त. जय महाराष्ट्र. आईला हे फक्त भागलाच नाही ना बघा. बघू शकतो आम्ही आलो आता. महेंद्र दत्ता का एक नंबर. कडक दादा, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आमचे दादा भेटले आम्हाला आता. दादा, कसं वाटतंय फिलिंग? जोश एकदम, माहोल एकदम कडक माहोल आहे, कडक. हा, तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पूर्ण रेडी झालो सगळे आणि गावातले पण पोरं सर्व आहेत तिथं. समोर पालखी बघा आमची.
जल्लोष जल्लोष लोकांना दाखवत असते तो जल्लोष करायचा, पण काय माझा दोन पाऊल ते पुढे घ्या चालताना आम्ही पालखी.
पालखी सजावट अशा प्रकारे आम्ही केले. काकड्यांची फुलं लावलेली आहेत, मोठ्यांची पालखी. डेकोरेशन बघा आमच्या वरती पालखीचा.